वारकरी संप्रदायाचे धर्मकार्य आणि राष्ट्रनिष्ठा ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे. गेली अनेक शतकांपासून वारकरी संप्रदाय नैतिक मूल्य, संस्कृती रक्षण आणि देशभक्ती यांची शिकवण देत आला आहे. या सगळ्या वारकऱ्यांच्या संघटनातून महत्त्वाच्या मागण्या शासनाकडे करण्याकरता पंधरा नोव्हेंबर या दिवशी एकोणीसाव्या वारकरी महाधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंदू जनजागृती समिती, राष्ट्रीय वारकरी परिषद, वारकरी संघटना आणि संप्रदाय, सद्गुरू श्री गंगागिरी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरी धाम, बेट सरला यांच्या संयुक्त विद्यमानं या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती राष्ट्रीय वारकरी परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण मारुती शास्त्री तुंतुने, समितीचे नागेश जोशी, रणरागिणी शाखेच्या क्रांती पेटकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या अनेक शतकांपासून वारकरी संप्रदाय नैतिक मूल्य, सांस्कृतिक रक्षण आणि देशभक्ती यांची शिकवण देत आला आहे. आजच्या काळातही धर्म, संस्कृती आणि राष्ट्रहितासाठी वारकरी समाज नेहमीच अग्रस्थानी राहिला आहे. हीच जाज्वल्य भक्ती, राष्ट्रनिष्ठा यातून समस्त वारकरी यांचे संघटनातून महत्त्वाच्या मागण्या शासनाकडे करण्याकरता हे अधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे. हे अधिवेशन दुपारी एक ते सायंकाळी चार या वेळात सद्गुरू श्री गंगागिरी महाराज मठ, आळंदी येथे घेण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये महंत गुरुवर्य परमपूज्य रामगिरी महाराज, पीठाधीश बेट सरला, श्री क्षेत्र गोदावरी धाम आणि ज्येष्ठ वारकरी संत धर्मसंस्थापक यांची उपस्थिती असणार आहे. या परिषदेसाठी राज्य संघटक सुनील घनवट यांच्यासह अन्य मान्यवर वक्ते मार्गदर्शन करणार आहेत.
आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक धर्म आणि राष्ट्र यांच्या विषयाच्या मागण्या, त्यांचा उहापोह, चर्चा झाल्या आणि त्याला बरंचसं यश लाभलेलं आहे. यावेळा एकोणीसावं जे महाअधिवेशन आहे हे या एका येत्या एकादशीला म्हणजे पंधरा नोव्हेंबरला हे होणार आहे आणि त्यात सुद्धा राष्ट्र आणि धर्माविषयक अनेक प्रश्नांवरती चर्चा होणार आहे. आता प्रामुख्यानं प्रश्न आहे की वारी हा श्रद्धाळू आणि धार्मिक व्यक्तींचा कार्यक्रम आहे आणि हे शेकडो वर्ष ही वारी चाललेली असते, परंतु त्याच्यामध्ये काही नास्तिक लोकांचे त्याला एक वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे संविधान यात्रा, संविधान वारी असे विषय त्यात घुसडण्यात येत आहेत किंवा आम्ही व्यसन मुक्ती करतो. खरं तर हा धार्मिक कार्यक्रम आहे आणि अनेक आपले वारकरी मंडळी सुद्धा व्यसनमुक्तीचे कार्यक्रम गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून वगैरे प्रबोधन करत असतात. तर त्यामुळं असं वेगळं वळण लावला लावतं म्हणजे लावायला नको, यासाठी अशी आमची एक मागणी आहे. त्याचबरोबरीनं अनेक आपली जे तीर्थक्षेत्र आहेत तर तिथं मद्यमांसाची विक्री सर्रास होते, तर ती मद्यमांसाची विक्री थांबवण्यात यावी आणि जे काही दहा किलोमीटरचा परिसर आहे, जसं व्यंकटेश बालाजीचं मंदिर आहे तिथं दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये अशा सगळ्या गोष्टींना बंदी आहे. तर मग त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व मंदिरं, तीर्थक्षेत्र यांच्या परिसरात अशा प्रकारचं मद्य मासाला विक्रीला बंदी करण्यात यावी, तर अशी ही एक आमची मागणी आहे. अनेक जे चित्रपट नाट वगैरे आहेत, तर त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर देवी देवता आणि जे काही संत वाङ्मय आहेत, तर त्याच्यावरती कुठाराघात होत आहे, त्याचं विडंबन करण्यात येत आहे, तर ते थांबवण्यात यावं आणि ईशनिंदेचा कायदा सरकारनं करावा की कुणीही अशा प्रकारे देवी देवतांचं विडंबन हे करू नये.